आज परी स्वयंपाक आहे. तर काय स्पेशल काय आज?
म्हणजे रोज मी करीत नाही का तुमचं तास
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता नऊ वाजले, त्यांना उठले इकडे. काय
खेळायला
फिरायला फिरायला नको, पाऊस आलाय. मी काय अजून आंघोळ वगैरे केली नाही मित्रांनो. माझ्या मोबाईल फक्त दहा टक्के चार्जिंग आहे. ब्लॉग अपलोड करायचं आहे, ब्लॉग अपलोड करायला चार्जिंगच नाही, लाईटच नाही आमची इथं, रात्रीपासून लाईट नाही.
काय पारसं जाऊन दाखवू राहिली
काय नाही दिसत का मला? मी पारसाचे मित्रांनो, मग पारसा तोंड दिसणारच आहे ना, आहे की नाही बाबा?
मित्रांनो. चल म्हण का
आंघोळ करायला पाणीच तापेल नाही मित्रांनो, लाईटच नाही आमच्या इकडं.
गावात काय वा
त्याच्यामुळे माझा ब्लॉग आज येणार नाही मित्रांनो, थोडंसं सांभाळून घ्या. आणि त्याच्यात आमचा गॅसही संपला होता यार सकाळी, लाईट नसल्यामुळे स्वयंपाक झाला नाही, काहीच नाही काहीच नाही, पाणी नाही तापेल. आता मगाशी मी गॅस भरून आणलाय, आता जोडलाय, आता यांचा स्वयंपाक चालू आहे. लय म्हणजे लय खेळ झाला काय, लाईट नसली का सगळा खेळच होते गावाकडे, लय अवघड होते गावाकडे, लाईटच चेंज होते डायरेक्ट. गावाकडे पण लाईट मस्त महत्वाचीच असते यार मित्रांनो, असं नाही का काही. बट पाऊस चालू असल्यामुळे ना सगळंच अडून राहतं ना, कारण मग चूल वगैरे पेटवली असते. बट विषय असा आहे, चूल आहे इथं आणि मग इकडं कुठं चूल पेटवायची पावसामध्ये. त्यांना आज लय लेट उठले, मोबाईल स्विच ऑफ होईल, ब्लॉग तर काय आपला आज येणार नाही. आली लाईट तर बघू थोडं ब्लॉग. आज आश्वीला पण जायचंय मित्रांनो, पाऊस जर उघडला तर मग जाणार आहे आश्वीला. बट आज काही करून आज जावंच लागणार आहे मित्रांनो, कारण माझा प्रॉब्लेम लईच मोठा आहे. याचं काय चाललंय काय नाही, काय मन अबे मित्रांनो, आमचं आतरून सुद्धा असंच पडेल अजून, कारण आम्ही सुद्धा लेट उठलोय. कळालंच नाही मित्रांनो, लाईट नसल्यावर ना कळतच नाही कधी किती वाजले काय. मी डायरेक्ट साडेआठ वाजता उठलोय, चार्जिंगचा बल सुद्धा थोडा राहिलाय. आता काय माहिती माणसं आहे काय,
तुम्हाला माहित नाही का? तुम्ही त्या रोजच सांगितलं तुम्ही
खाली झोपल्या झोप येते गेले, टोचत आहे खाली मोकार येतं, झोप येत नाही काहीच नाही. गादी कसं गादी बाहेर वाटत,
एवढं गाडी भारी कशाला केला तुम्हाला सांगितलं मला जादूच काय
पण मी आलो तरी म्हणलं भावा खाली झोपून आज.
रातभरचा
हा पण झोपच नाही आली मला. मग एका बाजून खोबड दुखायला आहे असं, तुला टोचत का नाही, टोचत का नाही?
मला टोच होता नुसतं तवा. हम्म
मग त्या फरची ना मित्रांनो झोपच येत नाही. आणि त्याच्यात काही कमी राहत आथरून, झाड नाही राहत ना, झाड असल्यावर कसं गादी सारखं मग जरा भारी वाटत.
पण आम्ही किती दिवस झोपतो ना तसे तुम्ही एक दिवस तरी झोपून पाहिजे.
आणि त्याच्यात तरुण एवढं वैताग येतं मित्रांनो, एवढी वैताग सारखं उठत आहे, माझ्या झोपही झाली नाही काहीच नाही, त्याच्यामुळे आम्ही लेट उठले.
कुठे
काय असं ते पाच पाच मिनिटाला उठत आहे.
आम्ही बाई मी दुधाच्या वेळेत उठले, ब्रश ब्रश करून चहा पिऊन मग काम चालू होतं.
होतं काम चालू आता, माया नाही काम चालू, मी तरी काय करावं.
मला वरून सांगते नऊ वाजले, मला असा राग येतो. मी सहा वाजता उठले अंदाज.
अरे म्हणलं नऊ वाजले का, तुला नाही सांगितलं, तू शहाणपणाने पुढंच बोलशील. म्हणलं नऊ वाजले का म्हणलं डायरेक्ट. मी म्हणलं म्हणलं
पप्पाचे तनुचे काय काय आहे पप्पाचे तनुचे? हा हा अगं पंखा मम्मीचे पंखा बोला झोपायला तर एक नंबर का बोलायला नाही उचलायला तुला काय नको.
काय उषा उषा चला आंघोळ नसलेलं विचित्र वाटत आहे मित्रांनो. पाऊस आला परत पुन्हा एकदा, तीन दिवस झाले पाऊस कंटिन्यू चाललाय आमच्या इकडे. फार वैताग दिला पावसाने, वैतागलो आता पावसाला आम्ही. पाऊस नाही पाऊस नाही.
रात्रीपासून वाढलेच प्रमाण पावसाच आहे ना.
हम्म रात्री तर लय झाला पाऊस, तडा तडा येतो पाऊस.
तडा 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 हम्म पत्र
हे कोणती पद्धती तडा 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 येतो पाऊस.
पत्र कसं वाहत होते
मग मोबाईल स्विच ऑफ होणार आहे आता.
जायचं नाही सुबह सुबह.
अपलोड जर लागलो ना मित्रांनो दहा टक्के चार्जिंग आठ दिवशी लगेच मोबाईल स्विच ऑफ होऊन जाईल. ब्लॉग तर काही येणार नाही, त्याच्यामुळे ना थांबलोय मी. जर लाईट जर आली तर मग अपलोड करेन. मम्मी बघा मित्रांनो आता लाईट नाही त्या पावसात वाटावं लागत आहे मसाला. मित्रांनो आम्ही ना गॅसची टाकी कुठून आणली माहिती का? इथं एजन्सी गॅसची म्हणजे आमच्या गावातलीच आहे छोटीशी, तर तिथं ब्लॅकने टाकी आणली आम्ही. बुकही नाही केली काहीच नाही ना. आता गाडी आली पाहिजे का, एवढ्यात गेली पण गाडी आता येऊन म्हणजे किती फक्त अर्धा तासाचाच प्रॉब्लेम झाला होता. आणि आम्ही पन्नास रुपये जादा दिली इथं टाकीवाल्याला. ब्रश करतो, तोंडच धुवा आता, मग लाईट आल्यानंतर मग आंघोळ. मग म्हणलं काय करते गाडी एकटंच कुठे गेलं? बाबू वर कस काय चढली?
किंवा नाही हो.
हा
बापरे, तिच्याकडे लक्ष देत जा बघा तुम्हाला.
कस काय चढलं तू इकून? हा कसं काय
बापरे, हिला म्हणावं काय? अगं एका दिवशी पडशील, हात बीत मोडून जाईल तुझा.
कसं काय चढली पण तू?
परत जर चढली ना तुला लय मारीन एकटीला. समजत नाही का तुला?
चढून दाखव ना परत. उतर बरं, उतर बरं,
उतर नाही तो कावळा पटकन मोडल माहिती का?
परत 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 चढ. खुशाली एकटीच चढली यार मित्रांनो ही. चल चल.
परत चढू दे तिला एकटीला, मग बघ तिच्या पक्का टाकायला पायाला.
मम्मी काय मम्मी मी आहे ना. अहो कशी चढते मला पाहिजे. ती ती म्हणते मम्मी मम्मी मम्मी, ती मम्मीला घाबरती. पप्पा आहे पप्पा पप्पा मम्मी नाही पप्पा पप्पा आहे ना. हा चढा वर, चढ चढ बाबू बाबू, पाहत पाहत चढ. हम्म मग तू मागाशी कसं काय चढला होता, आता चढता आहे ना तुला, चढ ना. चला मित्रांनो नाश्ता करू. नाश्ता रात्रीची भाजी मस्त चिकनची भाजी भाकर आता झाली, छानपैकी नाश्ता झालाय मित्रांनो. आणि मम्मीने एकदम वांग्याचं भरीत केलं होतं मस्त, असं भाजून बिजून एकदम मस्त लागत आहे यार मित्रांनो. वांग्याचं भरीत तुम्ही खाल्लं नसेल खाऊन पहा, त्यांनी खाल्लं असेल त्याला माहित पण असेल कसं लागत आहे. नाद लागत आहे नुसतं नाद. आंघोळ नाही तर मित्रांनो फार असं कसं तरी वाटू राहिले, विचित्र वाटू राहिले, त्याच्यामुळे गॅसवर पाणी ठेवले मी तापाय, कारण लाईट अजून आलीच नाही. मग त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करू आणि मग जाऊ जा अश्वीला इम्पॉर्टंट काम होऊन जाईल मित्रांनो. ते झालं ना म्हणजे डोक्याला लोड नाही राहणार. बट मी ती गोष्ट केल्यानंतर ना मला घरचे लय बोलणार आहे माहीत झाल्यानंतर मित्रांनो. मला असं झालं व्हिडिओ बनवा का नाही मित्रांनो, कारण आपले खरंच खूप दिवस झाले यार मित्रांनो आपण प्रयत्न करतोय, अजूनही काही होईना नाही, त्याच्यामुळं वाटत नाही काय होईल म्हणून यार. कारण युट्यूब लय जण आहे असे ब्लॉग बनवताय. आपलं का ना आपलं पाणी गॅस तसा कडक आहे बरं का, पटकन पाणी तापवले. आंघोळ झाली मित्रांनो, कशी बशी केली भाऊ आंघोळ, कारण पाणी आहे पण पाणी तापवायला लाईट नाही. आता निघायचं आश्वीला, आश्वीला जाऊ पटकन तिथं काम करून येऊ. पाऊस जरा गेलाय आता थोडा, त्यांना आधी फोन करतो आहे का नाही आहे तिथं. फोन केला मित्रांनो मी तिकडं आहे चालू, जाऊन येऊ पटकन. आता मोबाईल पण स्विच ऑफ होणार आहे माझा, दोन ते तीन टक्के चार्जिंग राहिले असेल मोबाईलला. आता लाईट नाही काहीच नाही. आता जिथं होईल तिथं शूट करू आणि जिथं नाही होणार तिथं पुढे तुम्ही समजून घ्या का मोबाईल स्विच ऑफ झालाय म्हणून. चार्जर घेऊन जा काही नाही, तिकडे तिकडे गेल्यानंतर चार्जिंग लावता येईल तिथं. हा असंच करू यार मित्रांनो, चार्जर घेऊन जाऊ थोडा वेळ तिथे चार्जिंगला लावू आपण. तर रेडी झालो मित्रांनो, जर्किंग वगैरे घातलं वगैरे घातलं आणि निघलो यार.
माझं इथलं काम झालंय मित्रांनो, मी चाललोय आता घरी. थोडं मोबाईल पण चार्जिंग लावा म्हणलं, चार्जिंगला वगैरे लावला होता, बट विषय असा की इथं पण लाईट गेली होती, आता आली पुन्हा, तर पुन्हा चार्जिंग लावली थोड्या वेळ आणि मग त्याच्यानंतर लगेच निघू.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain.
पाणीपुरी घेऊ मित्रांनो, इथून पिलून खायला सांगितलं होतं. हो, कशी आहे पाणीपुरी? प्लेट दोन प्लेट द्या ना बांधून, दोन प्लेट घेऊ बांधून. वरून फाट्यावर मित्रांनो, मी वरून फाट्याची इथं पाणीपुरीचं दुकान घेतली मित्रांनो पाणीपुरी. इथं लटकू काय नाही, इथं इथं राहते का नाही काय नाही बुवा.
I and dry. Oh.
अडीच वाजले मित्रांनो, घरी पोहोचलोय सुखरूप मस्त पैकी. उघडायचं लय अवघड आहे आमच्या दारू, लईच कठीण आहे, उघडतं नाही लवकर. तुला काय करते का नाही माझं?
तनुनी सू केली पडशान बस.
चूक केली का तू? खरं ते बोंबल्याची, त्याच्यामुळे नाही दाखवू शकत त्याला. हा काय काय
हा काय खाऊ मला दे ना. पाणीपुरी म्हणते त्याला. हम्म
काय पाणी लाईट आली मित्रांनो. मी तिकडे एवढा टाइम मोबाईल चार्जिंग लागला नाही, आले लाईट आली, इथं लावू चार्जिंगला. आजचा काही ब्लॉग आला नाही, उद्या येईन आपला ब्लॉग. आज आता गॅप पडलाच आहे, तर थोडंसं सांभाळून घ्या मित्रांनो अँड सपोर्ट करा यार मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, तोपर्यंत मी जेवण करतो, तुम्ही तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या. चाललं इकडे पाणीपुरी खायचं काम. तुला कसं पाणीपुरी खाते? आणि मम्मी ते इथं नाही, मम्मी ते गेले कुठेतरी फिरायला. मी पाणीपुरी एक खाल्ली मित्रांनो, मला लय ठसका गेला बेकार. आणि पाणीपुरी एवढी चांगली नाही यार. जेवायला मस्त आहे मित्रांनो, मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी. आणि मला त्या दुकानदाराने पिशवी बांधा कोण दिली ती मटणाची पिशवी दिली. जेवण झालं मित्रांनो, छानपैकी मेथीची भाजी होती, मस्त मेथीची भाजी खाल्ली. मम्मीला हाणलं का तो? हाणलं का म्हणता मम्मीला? कमून हाणलं? कमून हाणलं? परत हाणशील का तू? हा हाणशील ना परत? हाणशील परत? हाणशील का मग? हाणशील का सांग? हाणशील का? नाही हाणणार ना? सॉरी बोल मम्मीला. हा मला परत नाही हाणणार नाही. चला मित्रांनो, भरपूर उशीर झाला. परीला मस्त पैकी स्वयंपाक बनवायचा आहे, कारण आज मम्मी नाही ना, त्याच्यामुळं आज परीकडे स्वयंपाक आहे. तर काय स्पेशल काय आज?
म्हणजे रोज मी करीत नाही का अभि?
पण आज स्पेशल काय? पण मग आता मम्मी तुला काय करते, मम्मी सांगते ना, सजेशन करते ना भाऊ हे ते असं.
आज स्पेशल काय पाहिजे? हा ते काय ठरवायचंय.
मग तुला आता कसं एकटी ना, तू एकटी ना, मग आता तुला कसं काय बनवू काय नाही विचार चालला असेल डोक्यात.
हम्म म्हणजे करू पण लागते ना.
पण मग डोक्यात विचार चालू असेल ना तुझ्या, आता एकटीच चालू आहे ना, तर तुला जोडीदार राहतं, मग काय बनवायचं, हे बनवायचं का ते बनवायचं का काय, मग दोघीचा विचार करून एक भाजी बनतात.
हम्म नाही आम्ही दोघींचं कसं राहतं ना.
बटाट्याची चटणी बनव ना, तर मी बटाटे कापू लागत तुला. चल चला मित्रांनो, परीला आहे ना थोडी हेल्प करू लागू, म्हणजे मग तिथं पटपट पटपट आवरून आपण बटाटे वगैरे कापून देऊ तिला, म्हणजे मग ती भाकरी करीन तोपर्यंत नाही का.
जीवाची
बघा आपल्याला बटाटे आण चल.
आणि डोळे झाक, मी तुला सरप्राईज देणार आहे. सरप्राईज.
काय आहे बघा, काय आहे?
You whip up my
mummy आणि मित्रांनो फिरून लाडू आणले पिल्लूला. बाई पिल्लू खाते की तरी लाडू.
किती एक दोन.
तरी चालेल. इकडे स्वयंपाक झाला का रेडी?
लाडू घ्या लाडू, लाडू घ्या,
नाही, किती बाकी?
आताशी दोन झाले.
लाडू घ्या.
ओके, माझ्या वाट्यात झालं मला जेवण झालं मित्रांनो, पोट भरून मस्त पैकी एकदम भारी मिरची झाली. चपाती मिरची कॉम्बिनेशन एकदम खास राहते. बटाटे चटणी माझी फेवरेट आहे, त्याच्यामुळे मग मला आवडते. चला मित्रांनो, जेवण तर झाले आणि पर्यंत जेवण चालले. मला तोपर्यंत थोडंसं बाहेर फिरावं, कारण पाऊस उघडला आज, त्याच्यामुळे म्हटलं जरा बाहेर फिरावं. चला आता आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. आज काही जास्त कुठे गेलो नाही, आज इम्पॉर्टंट काम होतं, तीन दिवसापासून राखडलं होतं, ते काम पूर्ण झाले. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
आणि मग दोन चार गलती मारायची म्हणायचं, माझ्या मामाची टोपी हरवली. हा हा, माझ्या मामाची टोपी हरवली. हातात दिलं.
appetite. Don't leave me here high and dry. Oh.